हो लगेच लगेच. Good morning. आता जरा बाहेर येतो. काय आलं आहे, आपण गाडी बुकिंग केली होती आणि ती गाडी बुकिंग केल्यानंतर ना तर बरेच दिवस झालं, 2-3 ठिकाणी गाडी बुक केली होती. तर एका ठिकाणचं आहे ना अजून पेमेंट यायचं राहिले. पेमेंट म्हणजे त्याचं Cheque आणायला जायचं आहे. तर आपण काय करूया, आता आज थोडंसं वेळात वेळ काढून जाऊन Cheque घेऊन येऊया. आता जाताना येताना काय असेल ते तुम्हाला दाखवलं मी video.
A few moments later.
थोडंसं मला वाटतं ना व्ह्यू तिरका झाला आहे आपला, बस होता ना बहुतेक थोडंसं तिरकं झालं का झालं आहे, पण थोडंसं मला वाटतं हे ना व्यवस्थित करावं लागेल. बाकी आपल्या ह्या नवीन गाडीमध्ये, आपल्या सोनपरीमध्ये आपण हा जो आता म्हणतो ना, आता पहिल्यांदा असं केलं की आपण गाडीच्या त्या समोरची जी विंडशील्ड आहे त्यावरती मोबाईल अटॅच केला आहे आणि मोबाईल अटॅच करून आपण आता व्हिडिओ काढतोय. जी क्लिअरिटीमध्ये तर काही डिफरन्स पडणार नाही, फक्त जो व्ह्यू आहे तोच मे बी मला वाटतं चेंज होईल. ठीक आहे, जाऊ द्या, चालेल, चला जाऊया आता पुढं. आता इथून वडूला जायचं आहे, बाकीचं मग पुढं कुठं कसं ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलंच मी. ते काय आलं, आपला व्ह्यू आहे ना थोडासा तिरका झाला आहे. 1-2 मिनटं जर गाडी साईडला घेतो मी आणि त्याला थोडं सरळ करतो, कारण काय आहे हे दिसताना मला पण इकडनं व्यवस्थित दिसत नाही, ते थोडं तिरकंच दिसतंय. बाकी थांबा 1-2 मिनटं जरा गाडी साईडलाच घेतो आणि मग पुढं आपण नंतर ना थोडी चर्चा करूया. आता व्ह्यू जरा कसा व्यवस्थित झाला आहे, आता दिसतानाच थोडंसं सरळ दिसायला लागलंय ते. बरं चला, आता मी दिसतोय ना, कारण काय आलं फ्रंटचा कॅमेरा ऑन केलाय. फ्रंटच्या कॅमेऱ्यामध्ये थोडंसं जो क्लिअरिटी आहे ना ती बरेच डल होते, तरी पण चला नाही का आवाज येतोय, दिसतंय, ठीक आहे. आता थोडं थोडं हळूहळू कलर पण आपला होईल पूर्ववत, कारण ह्या 2-3 महिन्यात बराच डाऊन झाला होता तो जो कलर आहे तो पण असं थोडंसं फिरल्यावरती वगैरे असं गाडीमुळं होईल, कारण कसं टू व्हीलरवरती फिरलं ना की जो कलर आहे ना तो बराच काळवंडतो लगेच.
तर सांगायचं असं होतं का, तर गाडी आपली स्वतःची गाडी असेल ना तर खरंच खूप फरक पडतो. गाडी नव्हती ना तर मला माहिती आहे खूप म्हणजे खूप त्रास होत होता. त्रास म्हणजे काय रे यार, बाकी जर कुठं फिरायचं असलं, फिरणं तर जाऊ दे समजा, ठीक आहे, आपल्या दररोजच्या गरजा असतात. कुठं दवाखाना आला, कुठे एका ठिकाणी आपल्या घरातून समजा एका वेळी समजा 3 ते 4 व्यक्तीला जायचं आहे किंवा दोनवरती समजा ठीक आहे, टू व्हीलरवरती दोघं जणांना जाऊ शकतो, 3 व्यक्ती असेल, 4 व्यक्ती असेल, तर अशा वेळेस काय होतं, चक्रा जास्त मारावं लागतात. डिस्टन्स एकच असतो पण चक्रा जास्त होतात. त्यापेक्षा असं वाटतं की एकदा मोठी गाडी असली ना की कटकट नाही. दवाखान्यात आता पाठीमागं काय आलं, आपण गाडी विकली का पहिले आपली गुलछडी, तर त्या गुलछडीला विकल्यानंतर ना सायली आजारी झाली ती. मग सायलीला आजारी झाल्यानंतर ना जी कोरेगावला आपण दवाखान्यात ॲडमिट केलं होतं, तर ॲडमिट करताना सकाळचं म्हणजे ॲडमिट करायला जायचं, संध्याकाळीच परत घरी घेऊन यायचं. हे अशा ह्याच्यामध्ये ना काय आलं होतं की पाऊस लय होता. मग त्यावेळेस ते खूप त्रास झाला. आपण म्हणतो ना की गाडीचा जो तोटा असतो किंवा गाडी असण्याचा फायदा आहे तो त्यावेळेस जाणवला मला तिथं. तर चला आता काय येतं हे हाही हे सांगत जाईल, फक्त असं एकदमच सगळे सर्व गोष्टी एकाच वेळी सांगायला गेलं ना तर तुम्ही बोर होणार. त्यापेक्षा आपण टप्प्याटप्प्यानं काही गोष्टी असेल त्या शेअर करत जाऊया. तोपर्यंत चला फुलगावच्या जवळ आलोय आपण, तोपर्यंत ह्या रस्त्याचा निसर्गाचा आनंद घ्या. तसं पण हे तुम्हाला मी पूर्ण असं नाही का रस्ता दाखवत तुम्हाला बोर करणार नाही. आपण काय करूया, हे जे आहे हा व्हिडिओ फास्ट फॉरवर्डमध्ये तुम्हाला मी ज्यावेळेस एडिटिंग करेल त्यावेळेस फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवाल. चला तुम्ही आपल्या आळंदीतले जोपर्यंत काही व्हिडिओ आहेत, ज्यांनी आळंदीतलं दर्शन नाही घेतलं त्यांनी आळंदीचं दर्शन घ्या. मी गाडी चालवतो तोपर्यंत. आपण इथून लेफ्टला वळणार आहे आणि हे जे आहे हे बाकीचं सर्व इथून म्हणजे आपण कसं म्हणतो की ते दर्शन वगैरे घ्यायचं असेल तर तुम्ही इथे येऊन दर्शन घेऊ शकता.
ते काय होतं, मॅपमध्ये पाहिलं ना तर मॅपमध्ये कळतं, पण आता मॅप लावलाच नाही आपण, कारण इथून रस्ता माहिती आहे आपल्याला. इथून सरळ जायचं आहे डायरेक्ट डायरेक्ट आपलं शोरूम येतोपर्यंत थांबण्याची गरज नाही, जास्त कुठं वळावळी नाही आहे. ये है मेरा इंडिया. हे ना सुमन कीर्ती क्लिअर होय ना, हे मारुती सुझुकी आयर्ना सुमन कीर्ती शोरूममध्ये आपण आता आलतो. संजय सरांना आपण पेढे वगैरे दिलेत. आता काय करूया, इथून Cheque घेतलाय, Cheque घेऊन निघूया आपला आता परत घरी.
A few moments later.
CNG संपत आलाय. कुठे गेलं दिसतंय का? नाही दिसायचं. हे आयफोन काय करतो, आता दिसेल पहा. CNGचं कसं टॉवर लाखलोक लाखलोक करतोय. 2 वाजून 3 मिनिटं झालेत. आता जेवण करायचंय, पण आधी CNG भरला पाहिजे. हे आपल्या गाडीतलं CNG संपलाय. हे MNGLचा पंप आहे इथं, यावरती मस्तपैकी CNG भरूया. तर हा एक कोणतरी बाबा इथं, तो काय करतोय, ती ह्याची लाईट नाही, स्ट्रीप लावतोय, सिल्वर स्ट्रीप डोअरच्या ते आपल्या काचाच्या खालच्या बाजूला नाही का काळी पट्टी असते तिथं ते काम चाललंय. इथं पाठीमागं नारळवाला आहे बाबा, इथं नारळ भेटतंय.
पण हा कुठला किती वेळ झाला CNG भरतो राव, 15 मिनिटं झाली एकच किती तर आता. चला एवढा वेळ लावतात का भरायला? चला चला चला, हां आता होईल पटपट. चला आता CNG भरू आणि घरी निघू. आपण इथं CNG भरला आत्ता. CNG भरल्यानंतर ना शेजारीच मला आहे ना, तुम्हाला नाही का मगाशी म्हणजे थोड्या वेळापूर्वी जो मस्त म्हटलं, इथं शेजारी ना एक बघा हे आपल्याकडे ना पट्टे बसवण्यासाठी आहेत. त्यांचे का आता इथं विचारलं मी, त्यांनी मला व्यवस्थित सांगितलं जरा रेट, थोडंसं आज बार्गेनिंग केलं आणि रेट वगैरे फायनल झाल्यानंतर ना मग आपला व्हिडिओ चालू केला मी. तर इथं आपण हे ना त्यांच्याकडनं आता हे पट्टी, हे डोअर काय आता ते दरवाजासाठी म्हणतात, ते जी किनार आहे ती किनार वगैरे आहे ना, तर ते थोडंसं हे नाही खराब नाही व्हावं म्हणून आपलं लावून घेतोय थोडंसं. आता हे काय आहे, हे थोडंसं म्हणजे आपलं म्हणतात ना बिनबोभाटीच खर्च आहे, विनाकारण होणारा खर्च, पण तरी ठीक आहे, जाऊ दे आता काय एक आहे आवड तर करूया. असं करून आपण आता इथे ना हे पट्टी बसवून घेतोय. आता यांच्यासोबत बोलणं झालंय, कितीचे आहे काय आहे ते सगळं. <coughs> पलीकडच्या बाजूनं बसून झालं, या बाजूने इकडनं बसून झालंय, आता पलीकडच्या बाजूचं बसवायचं चाललंय. हे राहील का? मला तर डाऊटच आहे बाबा, हे राहील का नाही. हे राहण्यापेक्षा ना मला याचं काय होतं माहिती का, हे जे आहे ना हे असं नंतर ना पिवळं पडतं. हे जे पिवळं पडतं ना त्यामुळे असं वाटतं की ते नाही, पण ठीक आहे जाऊ दे, नवीन गाडी आहे, जरा थोडंसं नवीनची नवीन मजा. वर्षभर जरी टिकलं तरी ठीक आहे, वर्षभराने काढून टाकू, काय प्रॉब्लेम नाही. पण जाऊ दे, दिसतंय तरी छान तोपर्यंत. हे इकडच्या बाजूनं पण नाही का असं. <coughs> चला आता हे थोडक्यात उरकत आलंय, बघू आता. काय ह्या पंपावरती आपण आता काय केलं, CNG भरला. या दादांकडनं हे जे आहे हे पट्टे वगैरे सगळं बसून घेतलं, पैसे गेले, पण दिसायला थोडासा लुक एकदम व्यवस्थित झाला आहे गाडीचा, पाहायला पण कशी एकदम व्यवस्थित वाटतं आता. तर चला यांना जरा आता टाटा करूया, निघूया. चला दादा, ओके चलिए.
आता काय आलं, 2 वाजून गेलेत, भूक लागली. ते थोडंसं ते का सगळं ते जे पुढं काळी पट्टी टाकली बघा येत नाही का अशी हे किनाऱ्यावरती, आपटाय नको, आपटाय नको म्हणजे खाली घासून आपटून खराब नको व्हायला अशा दृष्टीनं. पण तसं आपटणार नाही मला पण माहिती आहे. पण आता काय आहे, म्हणतात ना की थोडासा पैसे असले की माणसाला थोडक्यात आपल्या मराठी भाषेत माज येतो, तसं झालंय. गरज नसताना खर्च केला एवढा मी. अगं बया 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 बया, चला आता बराच खर्च झालाय, CNG पण भरलाय. चला आता निघूया घरी. चला आता आलो आळंदीपर्यंत. आता इथून समोर आळंदीत उजवीकडे वळायचं आणि आपलं आळंदीत जायचं. चला हे समोर श्री क्षेत्र आळंदी. कसलं जे आपण जे म्हणतो ना निसर्गच एकदम दिसायला पण भारी दिसतं राव. आळंदीत आलं ना की आपण हे समोर पाहिलं की असं वाटतं आळंदीत आलोयच नक्की. म्हणजे आळंदीत आलेलं दिसतं लगेच कळतं याच्यावरनं, समोरचा जो परिसर असतो ना त्याच्यावरनं. एका साईडला हे इकडं हा पूल. चला चला गाडी चालवतो जास्त सांगत नाही. श्री क्षेत्र तुळापूरमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
91.4 FM तुमच्यासोबत आहे. खरं तर जी मॅच आहे तर ती इंडिया आता 2-1 न लीडवरती आहेच आणि ही.
आपलं धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचं समाधीस्थळ. चला आता तुळापूरमध्ये आलो. आता इथून फुलगाव, फुलगाववरून आपलं तुळापूर फाटा, कोरेगाव आणि आपटी. चला चला, लय भूक लागली आता. काय लय जेवलो नाही सकाळ धरून. सकाळी जेवलो एकदा, थोडंसं नाही केलं थोडंसं, म्हणजे काही नाश्ता जेवण काय असेल ते. आता त्यानंतर ना आता हे जेवायचं आहे डायरेक्ट दुपारी. काय आलंय आता ना दुपार होऊन गेली. दुपार म्हणजे पार 3, 3:30, 4 वाजायलेत, 3:47 झालेत. आता जेवायला पाहिजे. इथून कसं आहे बघा, आता जोपर्यंत पुलाचं काम होत नाही तोपर्यंत असंच. आता पुलाचं काम झालं का 2 मिनिटात घरी पोहोचलो असतो. आता इथून पलीकडे आता आपलं घर दिसतंय फार, म्हणजे एक प्रकारे गाव दिसतंय, पण तिकडे जाता येईना कारण नदी वरती पूल नाही ना. तर इथलं पुलाचं काम झालं ना की मग जाता येईल लवकर. लय भूक लागली, खरोखर लय भूक लागली. काय झालंय, अरे पण पाणी पण नाही पिलं राव मी, खरं ना लक्षात नाही आलं माझ्या. असं आहे, पाणी पण नाही पिलं ना की त्रास होतो. चला आता घरी जाऊया. आता कोरेगावमध्ये गेल्यावरती काही घेतलं तर ठीक, नाही तर मग आपलं डायरेक्ट घरी जाऊन जेवण करूया. चला चला मंडळी, चला लवकर.
A few moments later.
काय आलं, तिकडनं आलो, आल्यानंतरनं घरी गेलो, घरून परत शिवला घेतलं आणि शिवला घेऊन आता वडूला आलो. जरा मस्तपैकी मिसळपाव खाल्ला. हे ते तोंडातलं काढ पोंग्या. आणि शिवदाला खाऊ घेऊन दिलाय. तर मला वाटतं ऐक कसलं ऊन चमकलं पाहिलं का. आता मला वाटतं घरी जाऊया, आहे का नाही. हे बघा, हे बघा, हे का चाललं बघा, हे बघा, बघा काय खातोय पोऱ्या, आहे का नाही.
लॉलीपॉप आहे.
हा ना, बघितलं का? एक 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 एक, हा हा हा, कसं चमकतंय ऊन. इकडे बघ की जरा, इकडे बघ. ए डार्लिंग. चला आता काय करूया, घरी जाऊ. घरी गेल्यानंतर ना मला वाटतं, हा चला घरी गेल्यावरती थोडंसं काम आहे, ते काम उरकू. चला आता घरी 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 चला घरी. कसं आहे आपलं आपटीचं वातावरण, नाद खोळा एकदम हिरवागार निसर्ग आहे आणि मस्त अशी संध्याकाळ होत आली, मस्त अशी संध्याकाळ होत आलेली आहे आणि आपण आता शिवदादासोबत घरी चाललोय.
पहिले उन्हाला घालूया.
चला आजची मॅच तर काही क्रिकेट कॅन्सल झाली, त्यामुळं चला जाऊ दे आता.
कोण जिंकते मला बघायचं होतं.
हो ना, मला पण पाहायचं होतं कोण जिंकतंय, पण जाऊ दे चला आता. जस्ट घरी आलोय. घरी आल्यानंतर मला वाटतं एक मिनिट, माईक आणि ते गाडीतच राहिलंय, तो एकदम माईक काढला पाहिजे. आणि काय एवढं दिवस झालं मी फास्टॅग लावायचं राहिलंय, ते राहिलं ते तसंच राहिलं. Cheque ज्यासाठी एवढं लांब गेलो तो Cheque राहिला होता. चला आता घरात जाऊया. जुनी गाडी होती तर दरवाजा आपटावा नाही, म्हणजे आपटा लागायचा, पण नवीन गाडी म्हणून आपटत नाही दरवाजा. चला तर हे Cheque ठेवूया आणि थांबूया.